दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या उमेदवाराच्या मागणीसाठी आमच्या गावचे ग्रामनेते माननीय अनंतराव चौगुले साहेब यांना
दशकृत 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 दशकृत.
शरद पवार गट यांच्या साहेबांकडे तिकीट मागण्यासाठी आमच्या सर्व वडाळा ग्रामस्थांचा त्यांचा एकमुखी आमचा पाठिंबा आहे व माझा वैयक्तिक सुद्धा त्यांना पाठिंबा राहील व त्यांना पुढं सुयश लाभो एवढी प्रार्थना करतो.
म्हणजे आनंदराव चौगुलेंना जर उमेदवारी मिळाली तर बाकीचं सगळ्यांचं सोडून आनंदरावांचा प्रचार करणार,
हां हा माझा मी या गावात जन्माला आलो, माझं कर्तव्य ना साहेब गावाच्या पाठीमागं उभं राहणं, प्रचार करणार, निवडून आणणार, प्रचार करणार.
प्रचार करणार, निवडून आणणार.
आज होऊ घातल्या दोन हजार दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने आपल्या गावचे लोकनेते श्री आनंदराव चौगुले साहेब अ, यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरद पवार गटाकडून तिकीट मिळायचं साठी आम्ही गाव बैठक घेतलेली आहे.
वडगाव आनंदराव
या गाव बैठकीत आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव साली सुद्धा साहेबांच्या तिकिटासाठी सर्वजण पंच्याण्णव दोन हजार दोन साली सुद्धा गा साहेबांच्या तिकिटासाठी आम्ही पुण्याला बारामती हॉस्टेलला सगळं गाव गेलो होतो.
दोन हजार दोन साली सुद्धा.
साहेबां साहेबां साहेबांकडे एवढं कॅलिबर आहे, साहेबांना तिकीट मिळून साहेब काम करू शकतील व आमच्या गावाचा अभिमान आहे. या गावासाठी आम्ही सगळेजण गाववाले एकत्र येऊन साहेबांचा पूर्णपणे प्रचार करू व सर्वांसाठी गाव गावोगाव फिरू व साहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साहेब, एक प्रश्न शिल्लक असा राहतो, तुम्ही वेगवेगळ्या नेत्यांना मानत असता, नेत्यांच्या सोबत असता, जर आनंदरावांना उमेदवारी मिळाली तर वाळुंज यांची भूमिका काय राहील स्पष्ट?
गावाच्या पाठीमागं.
आनंदरावांच्या सोबत.
हो हो, गाव पहिलं.